नमस्कार, मी अश्विन बापट. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. टॅक्स रिटर्न फाईल करायला आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. एकतीस जुलैची डेडलाईन आहे. त्या अनुषंगाने आजचा एपिसोड आपण घेतलेला आहे की कोणते बारकावे नेमके आहेत, कोणती कागदपत्र आपल्याला सादर करायची आहेत आणि सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत आपले कर सल्लागार संजीव गोखले सर. सर, तुमचं स्वागत. आणि जसं आपण म्हटलं की एकतीस जुलैची डेडलाईन आहे, तर त्या अनुषंगाने आपण प्रेक्षकांना आपल्या अवेअर करण्याच्या दृष्टीने हा जो आहे तो कार्यक्रम घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी एक पुन्हा एकदा बेसिक प्रश्नापासून आपण सुरुवात करू की कोणी कोणी हे विवरणपत्र जे आहे ते फाईल करणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
अश्विन, करमुक्त उत्पन्नाची जी मर्यादा आहे अडीच लाख, त्याच्यावर ज्यांना ज्यांना उत्पन्न मिळते अशा प्रत्येक करदात्यांनी विवरणपत्र एकतीस जुलैच्या आत फाईल करणं आवश्यक आहे.
हो
याच्या व्यतिरिक्त ज्यांना रिफंड किंवा परतावा आहे अशांनीही ऑनलाईन पद्धतीने विवरणपत्र सादर करणं आवश्यक आहे.
हम्म हम्म
साधारण दोन हजार बारा नंतर ज्यांची परदेशात मालमत्ता आहे किंवा एखादं बँक अकाउंट आहे अशा व्यक्तींनी सुद्धा आपल्याला आपलं विवरणपत्र फाईल करून त्या विवरणपत्रात त्या मालमत्तेचा उल्लेख करणं आवश्यक आहे.
हो हम्म हो
बँक डिपॉझिट किंवा एखादं एखाद्या पार्टनरशिपमध्ये इंटरेस्ट असेल तर तो दाखवणं आवश्यक आहे. अशा सर्व व्यक्तींसाठी हे हे आत्ता विवरणपत्र आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बिझनेसमध्ये एखादं नुकसान झालं असेल किंवा व्यवसायात नुकसान झालं असेल तर अशा नुकसान झालेल्या व्यक्तींनी सुद्धा आपलं विवरणपत्र वेळेत भरणं आवश्यक आहे.
हम्म
तर हे नुकसान ते पुढच्या वर्षासाठी वर्ग करू शकतो.
हो
म्हणजे तू बघशील की जवळपास करपात्र उत्पन्न असणाऱ्या सगळ्या व्यक्ती आणि ज्यांची इतर जी आत्ता म्हटल्याप्रमाणे परदेशी मालमत्ता बँक अकाउंट असणाऱ्या करदात्यांना आपलं विवरणपत्र एकतीस जुलैच्या आधी भरणं अनिवार्य आहे.
हम्म
त्यामुळे त्यांनी ते वेळेत भरावं असंच आपण सांगू शकतो.
खरंय. आणखी एक मुद्दा मला विचारायचा तो म्हणजे व्यवसाय किंवा बिझनेस करणारी जी मंडळी आहेत तर त्यांना पण एकतीस जुलैची डेडलाईन आहे?
हो हो ह्याच्यात थोडंसं अश्विन समजून घेण्यासारखं असं आहे की ज्यांचा व्यवसाय आहे अशांचा जर म्हणजे त्याच्यात आपण धंदा आणि व्यवसाय असं दोन्ही विचार करू.
हो हम्म
धंद्यासाठी दोन कोटीपेक्षा खाली जर त्याचा टर्नओव्हर असेल आणि तो टर्नओव्हर जर रोखीने त्याला मिळत असेल, अशा रोखीने मिळणाऱ्या टर्नओव्हरला जर आठ टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर त्यांनी प्रॉफिट दाखवला तर अशाला टॅक्स ऑडिट लागत नाही.
हो हो हम्म
त्यासाठी त्याला मात्र एकतीस जुलैच्या आधी रिटर्न भरणं आवश्यक आहे.
हम्म हम्म हम्म
यावर्षी डिमॉनिटायझेशनमध्येच हा आठ टक्क्याचा जो जो नियम आहे तो थोडा शिथिल करून ज्यांना रोखी व्यतिरिक्त जे पैसे मिळतात, म्हणजे एखाद्या धंद्यामध्ये चेकने पैसे मिळत असतील तर तिथे सहा टक्के पण आपण जर त्याच्यावर प्रॉफिट दाखवत असेल तर त्याला टॅक्स ऑडिट लागत नाही आणि साहजिकच त्याला अशा रीतीने एकतीस जुलैच्या आधी विवरणपत्र भरणं आवश्यक आहे.
हम्म हो हम्म हो
त्यामुळे ज्यांचा व्यवसाय धंदा आहे त्यांना हा नियम आहे.
हम्म हम्म
ज्यांचं प्रोफेशन आहे म्हणजे डॉक्टर, लॉयर, आमच्यासारखे सी ए आणि पन्नास लाखापेक्षा जास्त जर उत्पन्न किंवा ग्रॉस टर्नओव्हर नसेल अशांनी जर पन्नास टक्के प्रॉफिट दाखवला किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट दाखवला तर अशांनाही टॅक्स ऑडिट लागत नाही आणि म्हणून त्यांनी एकतीस जुलैच्या आधी विवरणपत्र भरणं आवश्यक आहे.
हम्म हो हम्म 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 हम्म
त्यामुळे तू म्हटल्याप्रमाणे जसं सॅलरीड किंवा सामान्य व्यक्तींनी एकतीस जुलैच्या आधी भरावं तसं व्यवसाय किंवा धंदा असणाऱ्या लोकांनी सुद्धा जर त्यांनी ह्या उलाढालीपेक्षा त्यांचं कमी उत्पन्न असेल, उलाढाल असेल आणि जर उत्पन्न आठ टक्के किंवा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दाखवत असतील तर टॅक्स ऑडिट लागत नसल्यामुळे त्यांना एकतीस जुलै हीच तारीख त्यांच्याकरता होते.
हो हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी उत्पन्न विवरणपत्र आपलं वेळेत भरणं आवश्यक आहे.
बरं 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 या सगळ्या अनुषंगाने एक महत्त्वाचा मुद्दा अर्थातच की फॉर्म सिलेक्शन, तर कोणता फॉर्म भरायचा त्याच्याबद्दल आता आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
अश्विन, याच्यात सगळ्यात सोपा, सहज, सिम्पल वन पानी जो फॉर्म आपण म्हणतो त्याला त्याला एक पानी फॉर्म आहे, सोपा I T R one असा तो फॉर्म आहे.
हो.
तो फॉर्म जर आपण बघू शकलो तर आपण बघू की तो फॉर्म अतिशय सोपा आहे. त्याच्यात साधारण तीन मुद्दे आहेत. आपल्या समोर हा जो फॉर्म आहे या फॉर्ममध्ये साधारण तीन कॉलम बरेच आहेत, पण त्यात तीन भाग आहेत. त्यातला पहिला भाग जो आहे त्याला I T R one सतरा अठरा असं लिहिलेलं आहे. त्यातला जो पहिला भाग आहे तो आपलं नाव, पत्ता, आपला पॅन नंबर टाकायचा आहे. त्याच्या खाली आपले इन्कमचे डिटेल टाकायचे आहेत. अश्विन, पन्नास लाखापर्यंत उत्पन्न असणारा हा जो हा जो उत्पन्न गट आहे हा फॉर्म सिलेक्ट करू शकतो. पण त्याला जर पगाराच्या माध्यमातून जर उत्पन्न असेल तर, किंवा त्याचं एक घर आणि किंवा त्याचं नुकसान असेल तर, किंवा अदर सोर्सेस म्हणजे ज्याला आपण गुंतवणुकीतलं व्याज मिळतो म्हणतो ते अशा पद्धतीचं उत्पन्न असेल तर हा फॉर्म आपण भरू शकतो. आणि तिसरा जो त्या फॉर्ममध्ये खाली जो पार्ट आहे तो त्याच्यात आपल्याला कर आपला कसा कापला गेला आहे किंवा आपण कसा भरला आहे हा सगळा अख्खाच्या अख्खा फॉर्म एकाच विवरणपत्राचा जो फॉर्म आहे तो एकाच पानातच मावलेला आहे आणि तो ऑनलाईन पद्धतीने भरणंही शक्य आहे.
हो हो.
मॅन्युअल पद्धतीने ज्यांना अलाउड आहे पाच लाखाच्या खाली ते मॅन्युअली भरू शकतात. आणि मात्र यावर्षी त्यांनी काळजी मात्र अशी घ्यायची की त्या फॉर्ममध्ये डिमॉनिटायझेशनच्या काळामध्ये जे आपल्याला दोन लाखाच्या वर जर कॅश डिपॉझिट झाली असेल जुन्या नोटांच्या स्वरूपात तर त्याचा उल्लेख या फॉर्ममध्ये करायचा आहे.
हो.
आपले सगळ्या बँक डिटेल्स त्याच्यात टाकायचे, त्या बँकेचा जो अकाउंट नंबर तो भरायचा आहे. ज्याला परतावा मागायचा आहे, रिफंड मागायचा आहे, त्यांनी तो अकाउंट नंबर अतिशय व्यवस्थित लिहायचा आहे. पण तो जर चुकला तर आपला परतावा आपल्याला थांबवू शकतो.
हो.
तर हा पन्नास लाखापर्यंतच्या उत्पन्न गटासाठी हा अतिशय सोपा फॉर्म केलेला आहे.
खरंय खरंय खरंय. आणि या अनुष हां हो.
याच्या ह्याच्या व्यतिरिक्त जर भांडवली मालमत्ता किंवा गेन असेल किंवा परदेशात मालमत्ता असेल, एकापेक्षा अधिक घरातून जर भाडं असेल तर त्याला हा I T R one form भरता येणार नाही जरी पन्नास लाखाच्या खाली उत्पन्न असेल तर.
हो.
त्याच्यासाठी I T R to हा फॉर्म आहे. आणि व्यवसाय असेल तर मात्र I T R three किंवा फोर फॉर्म आहेत. थ्री आणि फोर हे फॉर्म मोठे आहेत, तीस बत्तीस पानाचे आहेत, बरेच अनेक्शर्स आहेत, परंतु ॲटलिस्ट हा I T R to हा सामान्य व्यक्तीसाठी मी म्हटल्याप्रमाणे असू शकतो, पन्नास लाखाच्या वरच्या लोकांसाठी, आणि इतर जे मी म्हटल्याप्रमाणे ज्यांचे परदेशात मालमत्ता आहे त्यांच्यासाठी हा I T R two form आहे. पण आता म्हटल्याप्रमाणे I T R one हा सगळ्यात सोपा, सहज कोणालाही भरता येण्यासारखा आणि ऑनलाईनही भरायला फारसा त्रास होत नाही.
खरंय खरंय
तो आपण हा फॉर्म सिलेक्ट करून तो भरू शकतो.
खरंय. याच संदर्भात आता पुढची स्टेप अर्थातच ती म्हणजे कागदपत्रांची जमवाजमव, तर ती नेमकी कोणकोणती असणार आणि ती कशी मग ती प्रोसिजर करायची?
अश्विन, हे ऑनलाईन पद्धतीने रिटर्न करतं अतिशय थोड्या वेळात आपलं भरलं जातं, परंतु हे भरताना जे कॉलम भरायचे आहेत त्या कॉलममध्ये मात्र आपल्याला वेगवेगळी वेगवेगळी कागदपत्र आपल्याला हातात गोळा करून ठेवायला लागेल.
हो हो
त्याच्यासाठी आपला फॉर्म नंबर सोळा, नंतर आपली इतर कुठे टॅक्स कापला असेल तर टी डी एस सर्टिफिकेट्स.
हो बरोबर.
यावर्षी तुला माहिती आहे आधार पॅनशी लिंक करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे जर आधी केलं नसेल, एक जुलैच्या आधी ज्यांनी बऱ्याच जणांनी केलं असेल पण नसेल केलं तर आपलं आधार कार्डही आपल्याबरोबर असणं आवश्यक आहे, जेणेकरून विवरणपत्र भरायच्या आधी ते पॅनशी लिंक करण्याची जी प्रक्रिया ऑनलाईन आहे ती आपण करू शकतो.
हो हो बरोबर बरोबर खरंय. हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँकेचं पासबुक आणि इतर काही कागदपत्र की जी आपले इतर काही उत्पन्न आहे ते दाखवण्याची कागदपत्र, ही जर आपण आधीच गोळा करून आपण विवरणपत्र भरायला बसलो, जर आपण भरत असू तर तर ऑनलाईन पद्धतीने भरताना सगळी इन्फॉर्मेशन जी आपल्याला द्यायची ती त्या कागदपत्रांमध्ये असल्यामुळे आपल्याला ते विवरणपत्र भरणं आपल्याला सोयीचं जाईल.
हो हो बरोबर बरोबर सोपं जातं. खरंय
त्यामुळे साधारण पगारदार नोकर मंडळी आणि ज्यांना इतर स्रोतातून जे उत्पन्न आहे अशाने ही कागदपत्र आपल्याबरोबर असणं बाळगणं अत्यंत आवश्यक आहे.
खरंय. खूप महत्त्वाच्या हे सगळे मुद्दे आहेत आणि तुम्ही लक्षपूर्वक निश्चित ऐकले असतील खात्री आहे. म्हणजे एक छोटासा ब्रेक इकडे आपण घेतोय. ब्रेक नंतर या वर्षी काही स्पेसिफिक आपल्याला काळजी घ्यायची आहे का टॅक्स रिटर्न फाईल करताना, या संदर्भात आपण गोखले सरांना विचारणार आहोत. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा पैसा झाला मोठा. ब्रेक नंतर पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. टॅक्स रिटर्न फाईल करतानाचे बारकावे जाणून घेतोय आपण आणि आपल्या सोबत आहेत कर सल्लागार संजीव गोखले सर. सर, आपण अनेक महत्त्वाचे मुद्दे, कागदपत्र वगैरे सगळं सांगितलं, पण यावर्षी काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
हो, निश्चित. अश्विन, तुला माहिती आहे की आत्ताच मी हा विषय आपण आता बोललो, आधार हे पॅनशी लिंक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना विवरणपत्र भरताच येणार नाही.
हो हो
त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट जर काय करायची असेल तर आधार पॅन लिंक करा.
हो
ह्याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला आधार करेक्शन तिथे जाऊन करेक्शन आपण करायला पाहिजे.
हो
आधार करेक्शन झाल्यानंतरच आपलं लिंकिंग होऊ शकतं.
हो
याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या स्रोतातनं आपल्याला जे उत्पन्न मिळतंय ते आपण दाखवलं पाहिजे.
हो हो
आपण दरवर्षी हे सांगतो, परंतु लोक ते दाखवत नाहीत, फक्त पगाराचं उत्पन्न दाखवतात.
हम्म खरंय.
सर्व प्रकारचं उत्पन्न त्यांना दाखवायला पाहिजे. तसंच फॉर्म ट्वेंटी सिक्स एस म्हणजे आपला कर ज्याने ज्याने कापलाय त्या त्याची सगळी माहिती या फॉर्म ट्वेंटी सिक्स एस वर आपल्याला संकेतस्थळावर उपलब्ध असते. ती माहिती बघून आपल्याला निश्चित कळतं की आपला कर कोणी कोणी कापलाय. जिथे कर कापलाय तिथे आपल्याला उत्पन्न आहे. बरेच जण बँकेत fifteen H fifteen G form देतात, बँक काय कर कापत नाही, परंतु उत्पन्न आहे दिसत असतं आणि ते उत्पन्न विवरणपत्रात दाखवणं आवश्यक असतं.
हो हो
तसंच आपल्याला वेगवेगळ्या ज्या कर वजावटी आहेत त्याचा विचार करणं आवश्यक आहे.
हो
बरेच वेळा काही कर वजावटी आपल्याला आहे ते माहीतच नसतं.
हम्म हम्म
आपण या आपल्या पैसा झाला मोठा या माध्यमातून वेगवेगळ्या वेळ्या लोकांना हे अलर्ट केलेलं आहे की कुठल्या कुठल्या करवजावटी त्यांना मिळत आहेत, त्या करवजावटी वजावटींचा लाभ त्यांनी घे-, घेऊ शकतात त्या.
खरंय. खरंय.
दुसरं असं की बऱ्याच वेळा फॉर्म सिक्स्टीनमध्ये ही करवजावट घेतली गेलेली नसते, कारण आपण त्या पद्धतीने आपल्या एम्प्लॉयरला कळवलं नसतं.
खरंय.
विवरणपत्रांना मात-, पत्र भरताना मात्र आपण ही वजावट घेऊ शकतो, त्यामुळे आपला जो आहे तो परतावा आपल्याला मिळू शकतो.
हम्म, हम्म.
तर अशी कर वजावट घ्यायची राहिली असेल तर आपण ती घेऊ शकतो. आणि सगळ्यात मत-, म-, महत्त्वाचं यावर्षी म्हणजे नोटबंदीच्या काळात जी रक्कम आपण बँकेत डिपॉझिट केली आहे, जर ती दोन लाखाच्या वर असेल तर त्याचा उल्लेख यावर्षीच्या विवरणपत्रात ठराविक डागी जागा ठेवलेली आहे तिथे करणं आवश्यक आहे, ते अनिवार्य आहे.
खरंय. हम्म. खरंय. बर.
दोन लाखाच्या खाली असेल तर करणं गरज नाही, पण दोन लाखाच्या वर लक्षात घे, हे उत्पन्न नव्हे तुमचं, परंतु ही रक्कम तुम्ही भरली असं सरकारला त्या विवरणपत्राच्या माध्यमातून तुम्हाला कळवणं आवश्यक आहे.
हो. म्हणजे करेक्ट, म्हणजे ती नोंद सरकार दरबारी होणं आवश्यक आहे म्हणून हे सगळं करणं.
निश्चित, निश्चित, निश्चित.
आता शेवटचा प्रश्न जाता जाता की काही कारणास्तव कर विवरणपत्र वेळेत भरू नाही शकलो आपण, तर लेट फी लागेल वगैरे अशी देखील चर्चा कानी पडते, तर त्याच्यात किती तथ्य आणि काय नाही, त्या संदर्भात काय तरतूद आहे?
हो अश्विन, या बजेटमध्ये खरं तर हा खूप महत्त्वाचा विषय आलेला होता की जे लोक वेळेत कर विवरणपत्र भरत नाहीत अशांना जर त्यांचं उत्पन्न पाच लाखाच्या वर असेल तर पाच हजार रुपये त्यांना लेट फी आहे डिसेंबरपर्यंत जर फाईल केलं तर, आणि डिसेंबर नंतर दहा हजार रुपये लेट फी फाईल करा करण्याच्या वेळी भरायला लागेल.
हो. हम्म.
परंतु तो हा जो नियम आहे हा पुढच्या वर्षी लागू होणार आहे या बजेटमध्ये आल्यामुळे, त्यामुळे या वर्षी हा नियम लागू नाही. शक्यतो मी सांगेन की सगळ्यांनी आपलं विवरणपत्र वेळेतच भरावं, पण काही कारणाने जर राहिलं तर निदान त्यांना यावर्षी लेट फी लागणार नाही.
वेळेतच भरा. खरंय, खरंय.
कर भरायचा राहिला असेल तर मात्र त्यांना दर महिना एक टक्का दंडात्मक व्याज लागेल, भरायला लागेल विवरणपत्र भरायच्या आधी, परंतु निदान लेट फी तरी यावर्षी लागणार नाही.
हो.
पण अश्विन, सगळ्यांनी लक्षात घ्या की पुढल्या वर्षीपासून ही लेट फी लागणार आहे, त्यामुळे ते पुढल्या वर्षीपर्यंत वाट न बघता यावर्षीच आपण विवरणपत्र वेळेत भरणं आवश्यक आहे.
अवॉइड करता येईल. खरंय. हम्म. खरंय. खरंय. कार्यक्रमात जाता जाता अगदी शेवटचे जर वाइंड अप कमेंट द्यायची झाली तर कोणते तीन मुद्दे प्रामुख्याने लक्षात ठेवायला पाहिजे थोडक्यात?
मी म्हणेन की पहिली गोष्ट म्हणजे लिंक आधार केल्याशिवाय आपलं विवरणपत्र फाईलच होणार नाही, त्यामुळे ते पहिलं करा.
खरंय.
सर्व स्रोतातनं उत्पन्न तुम्ही दाखवा, जे आपण दाखवत नाही, कारण आता सरकारकडे सगळी माहिती उपलब्ध आहे तुमची, तुम्ही कुठे इन्व्हेस्टमेंट करता, कुठे तुम्ही खर्च करता, ही सगळी माहिती सरकारकडे आज जाते, त्यामुळे ती तुम्हाला दाखवणं अनिवार्य आहे.
घोषित करा. खरंय.
आणि तिसरं म्हणजे आपलं विवरणपत्र वेळेत भरा. जर रिफंड असेल तर बँकेचा क्रमांक व्यवस्थित लिहा, जेणेकरून आपला रिफंड बँकेत थेट जमा होईल.
खरंय. करेक्ट.
कमीत कमी या तीन गोष्टी तरी मी सांगेन जाता जाता आपण सांगू शकतो.
निश्चित. आणि ह्या तीन महत्वाचे मुद्दे आणि त्यासह अन्य जे आम्ही तुम्हाला माहिती दिली, कागदपत्र वगैरे, हे सगळं व्यवस्थित करा. कुठेही कन्फ्युजन नाहीये खरं म्हणजे, कारण सोपी सुलभ प्रक्रिया झालेली आहे. एकतीस जुलैची डेडलाईन पाळण्याच्या दृष्टीने हे महत्वाचे मुद्दे आम्ही तुमच्यासमोर ठेवले. धन्यवाद गोखले सर या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा पैसा झाला मोठामध्ये आत्ता आपण इकडेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये. पाहत राहा ABP MAJHA.